हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आज ना म्हणजे बरेच दिवस झालं मला मोकळं पिठलं करायचं होतं, म्हणजे मोकळा झुणका जे आपण हरभरा डाळ भिजत घालून करतो ना तो. तर हे बघा, या आता हरभरा डाळ मी भिजत घालणार आहे, कारण रात्रीसाठी बनवायचं आहे. तर चांगली आपली डाळ भिजली ना की बे म्हणजे पीठ पण म्हणजे ही डाळ बारीक पण होते चांगली, म्हणून लवकरच भिजत घातलेली आहे डाळ मी. आणि हे पाणी काढून टाकणार आहे, धुवून धुवून परत नवीन पाणी ठेवणार आहे मी ह्याच्यामध्ये. तर चांगली भिजल ना डाळ, म्हणून मग लवकर भिजत घातले भिजत घातलेली आहे. छानपैकी पिठलं करायचं आहे. तर पूर्ण रेसिपी येणार आहे चॅनलवरती, नक्की बघा. आणि कोणा कोणाला मोकळं पिठलं आवडतं ते पण सांगा, मी बनवणार आहे. आता हे पाणी वतून टाकते आणि दुसरं पाणी त्याच्यामध्ये टाकते. हे बघा, आता दुसरं पाणी घातलेलं आहे मी आणि छानपैकी भिजून देणार आहे. झाकण ठेवते देते ठेवून आता. हे बघा, छानपैकी आता आपली डाळ ही भिजलेली आहे आणि पूर्ण पाणी काढून घेणार आहे मी आता ह्यातलं, म्हणजे काढून घेतलेलंच आहे. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. तर हे बघा, ह्याच्यामध्ये हरभरा डाळ, लसूण, जिरं, आलं, मिरची, आता हे सगळं बारीक करून घेणार आहे मिक्सरला छानपैकी. अंदाजाप्रमाणे लसूण घालायचं, अंदाजाप्रमाणे आलं घालायचं, आपल्या आवडीनुसार बाकीचे पदार्थ घालायचे, म्हणजे जे तुम्हाला घालायचे आहेत ते. तर आता आमच्या घरात आवाज हा येणारच. आता शीन बी काही तुम्ही काही ऐकून घेऊ नका, फक्त पदार्थाकडे लक्ष द्या. काही आता घ्या समजून आता तुम्हीच मला. जिरे थोडे कमी होते म्हणून हे जिरे पावडर घातलेले आहे थोडी त्याच्यामध्ये. आणि बघा कढई ठेवलेले आहे. आता तेल ह्या पिठल्याला कसं आहे, मोकळ्या पिठल्यासाठी तेल भरपूर लागतं. तर आता मी तेल घालून घेते. हे बघा, मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी घातली का हिंग घालणार आहे, कारण अगोदरच आपण जिरे पावडर जिरं घातलेलं आहे. हिंग आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे. हे बघा, आता तेलात घालून घेतलेलं आहे. हे बघा, हळद घालून घेतलेली आहे. अजून मीठ घालायचं आहे. आणि हे बघा, आता चवीनुसार मीठ येणार आहे आपलं. काय झालं का तुम्हाला सांगते, मध्ये मध्ये बडबड तुम्हाला ऐकायला येणार आहे, पण व्हिडिओ व्यवस्थित बघितला ना तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ सगळं माहिती होईल. आपलं चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर पण घालणार आहे. तर हे बघा, आता कलर पण बदलत चाललेला आहे आणि छानपैकी म्हणजे असं तेलामध्ये छानपैकी असं परतून घ्यायचं त्याला.
कसला मस्त झालाय ना.
म्हणजे तेल आहे त्याच्यात, तुम्हाला दिसणार नाही पण आहे तेल त्याच्यात. तुम्ही बघितलेलं आहे मी किती तेल घातलेलं आहे. आणि अजिबात पाण्याचा कुठेही वापर करायचा नाही. खूप छान असं हे पिठलं होतं.
हे हा असं पण छान लागायलंय.
हे बघा, आता पोरगी मला म्हणते असंच पण छान लागायला लागलंय.
मला असं वाटतं शिजल्या शिजल्यासारखं का असं वाटायला.
तर अजून ते मोकळं व्हायचं आहे अजून. ती पण ते झालं बघा चांगलं. असं कुठं होते, अजून भाजायचं आहे, ते शिजायचं आहे अजून.
बघा आता आपलं हे छानपैकी मोकळं पिठलं तयार झालेलं आहे आहे हरभऱ्याची डाळ भिजवून केलेलं खूप छान असं मो मोकळं पिठलं. तुम्ही हे भाकरी बरोबर खाऊ शकता, चपाती बरोबर खाऊ शकता. पिठलं आणि कांदा एकच नंबर. आणि या पद्धतीने करून बघा, एकदम चविष्ट असं हे पिठलं तयार होणार. याला मोकळा झुणका म्हणतात कोल्हापूरला. तुम्ही काय म्हणताय ते कमेंटमध्ये मला सांगा. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघता, कुठल्या जिल्ह्यातनं बघता, कोणत्या गावातनं बघता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. कारण भरपूर जण आता जे व्हिडिओ टाकायला लागलेले आहेत ना रेसिपीचे व्हिडिओ, ते भरपूर जण म्हणतात की तुम्ही कोणत्या गावातनं व्हिडिओ बघता, कोणत्या जिल्ह्यातनं, कुठनं व्हिडिओ बघता. म्हणून म्हटलं चला आपण पण बोलावं. तर हे बघा आता छान असं पि-, मोकळं पिठलं तयार झालेलं आहे आमचं. तर या तुम्ही भाकरी घेऊन या, मी पिठलं देते तुम्हाला. चला या लवकर. छान असं पिठलं आणि भाकरी काही नका आणू, या तुम्ही खायला. मी असंच आपली मस्करी केली. या छान असं पिठलं खायला.